मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कोण मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर.
हम सब हम सब भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारत देशाचा, भारत देशाचा, भारत देशाचा. जय संविधान.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद, जोर से बोलो जय भीम,
जिंदाबाद जिंदाबाद. जय भीम जय भीम.
जोर से बोलो जय भीम, जय भीम जय भीम.
जय भीम जय भीम. जय भीम जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोर से बोलो, जोर से बोलो, ताकत से बोलो, ताकत से बोलो, अरे हिम्मत से बोलो. संविधान, अरे संविधान, संविधान, संविधान.
ने देश के लिए काम किया, उनको सभी को सलाम करते हुए आपको और मुझे सिर उठाने का ताकत संविधान द्वारा दिया गया विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को नमन करते हुए परभणी जिले में महाराष्ट्र के मेरे बाबा साहब अम्बेडकर के संविधान का शिल्प को महाराष्ट्र के कुछ असंवैधानिक लोग द्वारा उसका नाश किया गया, उसका विटंबना किया गया. ये संदर्भ में आज पिंपरी चिंचवड के हमारे तमाम बौद्ध अनुयायी महामानवों के विचार को लेकर चलने वाला, भारतीय जनता पार्टी और आर एस एस का विरोध में लड़ने वाला नवयुवक लोग आज आज पिंपरी चिंचवड में आप लोगों के सामने आया और निषेध करने के लिए खड़ा हूँ. आज पूरे महाराष्ट्र में अल्पसंख्यक हमारा अम्बेडकर राइट्स के लोगों के ऊपर अनीति और अत्याचार भारतीय जनता पार्टी और आर एस एस करते हैं. आज मैं बोलना चाहता हूँ, ये जानबूझकर संविधान को चेंज करने का काम ऊपर बैठे नरेंद्र मोदी और अमित शाह का आह्वान से हो रहा है. इधर खड़ा एल I B और एस पी और एस I D के माध्यम से मैं महाराष्ट्र का डी जी पी और इधर के पुलिस प्रशासन को बोलना चाहता हूँ, इधर शांति प्रिया मेरे बौद्ध समाज के युवा.
के ऊपर कॉम्बिंग की प्रक्रिया द्वारा परभणी में हर घर में घुस के उनके ऊपर लाठी बरसा रहा है, क्योंकि उन लोगों ने कोई गलत काम नहीं किया। हमारा आस्था डॉक्टर बाबा साहब ने लिखा संविधान का तोड़फोड़ करने के काम भारतीय जनता पार्टी के कुछ लोगों ने किया, असंवैधानिक लोगों ने द्वारा किया, उसका प्रतिक्रिया है। हम क्रिया में आए नहीं है, ये प्रतिक्रिया है। हमारा ऊपर अत्याचार करेगा और हम लोग रास्ते में आएगा। ये क्रिमिनल बनाने के काम पुलिस डिपार्टमेंट और प्रशासन करता है। वो एक पचास और साठ लोगों पर गुना हो गया, गुना किया गया, ये कारण क्या है? ये आप लोगों ने जानबूझकर किया गया, ये मैं ऐसा बोलना चाहता हूँ। और आज के ये महाराष्ट्र के गवर्नमेंट और उसके अंदर मुख्यमंत्री और गृह मंत्री कौन है पता नहीं अभी। और गृह मंत्री बीजेपी को चाहिए ऐसे करते हैं, क्योंकि इस प्रकार का गुनाह करने का उसको प्रोत्साहन देने के लिए। आज महाराष्ट्र में आमदार के मामा का डेथ होता है कोई पता नहीं, और सरपंच का डेथ हत्या होता है कुछ पता नहीं, क्योंकि वो उधर मंत्रिसभा बनाने के इसलिए ये बनाया। इसका अराजकत्व पूरे महाराष्ट्र में इस सरकार द्वारा किया। मैं आपको बोलना चाह रहा हूँ, पत्रकार द्वारा बोलना चाहता हूँ, प्रशासन द्वारा बोलना चाहता हूँ, हमको प्रतिक्रिया और बड़े पैमाने में करने के नौबत मत आइए, इमीडिएट एक्शन लीजिए, गलत काम करो। हमारा बौद्ध समाज के नौजवान के ऊपर, विद्यार्थियों के ऊपर, गरीबों के ऊपर लगाया गया गुना सब रद्द किया जाए। और इधर का होम मिनिस्टर आने के बाद मालूम नहीं कौन है, लेकिन हमसे हम विनती है। और उसके साथ मैं बोलना चाहता हूँ डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के बातों को, उन्होंने वो कष्ट करके पूरा सामाजिक परिवर्तन किया। उनके ऊपर, उनके किया गया संविधान के ऊपर, उनके स्टैचू के ऊपर, उनके एरिया में कोई भी उसकी कुछ काम करेंगे तो उसको लड़ने के लिए हम लोग तैयार हैं। जय भीम, जय भीम, जय भीम। धन्यवाद।
आज आपण इथे सर्वजण परभणीमध्ये झालेल्या संविधानावरती हल्ला, विटंबना करणाऱ्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आपण सर्व संघटना आणि पिंपरी चिंचवड शहरातील चळवळीतील सर्व कार्यकर्ते इथं जमा झाले आहोत. आणि भ्रष्टाचार निर्मूलन समितीतर्फे मी पण जाहीर निषेध करतो. अशी विटंबना करणं आपल्यासाठी आणि आपल्या संविधानप्रेमीसाठी हा एक धोक्याची घंटा म्हणावं लागेल, कारण प्रत्येक टायमाला असे हमले होत राहतात, आपण निषेध करत राहतो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आय एस एसच्या माध्यमातून अशा घटना वेळोवेळी घडतात आणि घडवल्या जातात, हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. प्रत्येक वर्षामध्ये लास्ट महिन्यामध्ये आणि सुरुवातीला जानेवारी महिन्यामध्ये अशा घटना घडतात. हे का घडतात याचा विचार आपण सर्व संविधान प्रेमींनी केला पाहिजे आणि इथं कुठेतरी आळा बसल या दृष्टिकोनाने पिंपरी चिंचवड शहरातलं जे पाऊल उचललं पाहिजे असं मी इथं जाहीर करतो. आणि हे विटंबना करणाऱ्याचा, या मूर्खाचा, या नालायकाचा मी इथं जाहीर निषेध करून मी इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भीम.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अशा सर्व महापुरुषांना, युगपुरुषांना, क्रांतिकारकांना अभिवादन करून आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊंच्या महाराष्ट्रात परभणी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या लगत असणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आणि त्या पुतळ्याच्या जागेवरती त्या ठिकाणी भारतीय संविधानाची प्रतिकृती ती एका विकृत मानसिकतेच्या, जातीवादी मानसिकतेच्या व्यक्तीने त्या ठिकाणी ती फोडली, तिची विटंबना केली, तिचा अवमान केला. त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्याकरता आपण चौकामध्ये जमलेलो आहोत. खरं तर दोन हजार चौदाला या देशामध्ये मोदींचं सरकार आलं आणि हे सरकार आल्यानंतर काही महिन्यातच संसदेच्या समोर त्या ठिकाणी जंतर मंतर या ठिकाणी भारतीय संविधान अशाच विकृत मानसिकतेच्या लोकांनी जाळलं. तदनंतर या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय असेल, ई डी असेल, सी बी आय असेल, प्राप्तिकर खाते असेल, याचा गैरवापर अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने करून या देशातले राजकीय पक्ष तोडणे, फोडणे, आमदार पळवणे, आमदार चोरणे, आमदार विकत घेणे हे सगळं संविधानाचं उल्लंघन आहे. ई व्ही एमचा वापर करणे, त्यातून निवडणुका जिंकणे, छोटी राज्य विरोधी पक्षाला देणे, मोठी राज्य ताब्यात घेणे, हे सगळं षडयंत्र जे आहे, हे जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे महान संविधान आपल्याला दिले ते कमकुवत करणे, लोकशाही कमकुवत करणे यासाठी चाललेलं मोठं षडयंत्र आहे. आणि म्हणून या ठिकाणी केवळ या सगळ्या गोष्टीच होत नाहीत, तर या ठिकाणी अतिशय नियोजनबद्धरित्या आपल्या बहुजन समाजातल्या लोकांना भ्रमिष्ट केलं जातंय. आपण आत्मचिंतन करा. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, जे छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊचे नाव घेणारे लोक जे होते, आपल्या खांद्याला खांदा लावून काम करणारे लोक होते, या निवडणुकीमध्ये ते नेमके कुठे होते याचं देखील आत्मचिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचं एवढंच की जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊंचा खरा पाईक खरा आत्मसात त्यांचा विचार आत्मसात काम करून करणारा आपण ओळखत नाही, आपण त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, आपण त्याच्यावरती चिंतन करत नाही, तोपर्यंत कुठलाही बदल होणार नाही. एक उदाहरण मी सांगतो या ठिकाणी, धम्मराज, या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा आणि आपलं आंदोलन स्थळ हे आहे, या शहराचं शक्तिपीठ आहे. इथं कायम आपण आंदोलन करतो, महिन्याला आपले दोन चार आंदोलन सगळ्यांचे होतात. बाबासाहेबांचा या ठिकाणी पुतळा उभारण्यात आला, इथं भव्य भीमजयंती होते, महात्मा फुलेंची जयंती होते, भीमसृष्टीचा निर्णय झाला, भीमसृष्टीमध्ये म्युरल बसवण्यात आले. या म्युरल बसवत असताना धम्मराज आपलेच लोक त्या समितीमध्ये होते. मनुस्मृतीचं ते म्युरल जाणीवपूर्वक गाळलं गेलं, जोपर्यंत ते बसवलं जात नाही. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची सत्ता होती, त्यांनी जाणीवपूर्वक ते गाळलं. आठवले साहेब इथं कमिशनर असताना आम्ही ती मागणी केली, ते तपासलं, ते लावा अशी मागणी केली. जोपर्यंत ते लावत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी मनुस्मृतीचा दहनाचा आम्ही कार्यक्रम घ्यायचा निर्णय घेतला. मला एवढंच सांगायचंय की हे जे काय जे काय सोयीस्कर राजकारण केलं जातंय, याच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय, आपली लोक ते करतात आणि मग अडचणीत आल्यानंतर त्यांना जाणीव होते. हे सगळं आपण ओळखायला शिकलं पाहिजे. आणि म्हणून हे ज्या घटना आहेत, आता नव्यानं जे सरकार आले ते बेकायदेशीर घटनाविरोधी सरकार आहे, ईव्हीएमच्या माध्यमातून हे सरकार आलेलं आहे. या पुढच्या काळात देखील जोपर्यंत हे मशीन बंद होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये लोकशाही अवतरणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी ते प्रचंड सरकारमध्ये आलेले आहेत, त्यांच्याकडे बहुमत आहे, त्यांच्याकडे गृहमंत्रीपद आहे, केंद्रीय गृहमंत्रीपद आहे. अशा प्रकारचे काही मनोविकृत लोक घटना करणार आणि त्यावरती बाबासाहेबांवरती संविधान संविधानावरती प्रेम असणारे लोक रस्त्यावर त्याचा निषेध करायला येणार आणि त्यांच्यावरती गंभीर गुन्हे आणि लाठीचार्ज होऊन त्यांना मारझोड होणार. हे प्रकार वारंवार घडणार आहे. आपण छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात राहतो, आपण छत्रपतींचा गनिमी कावा शिकलो पाहिजे. आपल्याला आपलं संविधान वाचवायचंय. छत्रपतींचा, शिवरायांचा, फुलेंचा, शाहूंचा, आंबेडकरांचा, अण्णाभाऊंचा विचारही पुढे न्यायचा आहे आणि आपली जी तरुण पिढी आहे ती आपल्याला वाचवायची. आणि म्हणून आपण गनिमी काव्याचा वापर केला पाहिजे. पुन्हा एकदा परभणीच्या या घटनेचा तीव्र शब्दात धिक्कार करतो आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने जुलूम, अन्याय, अत्याचार पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे त्याचाही निषेध व्यक्त करतो. या पुढच्या काळात गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस यांनी अशा प्रकारचा जुलूम, अन्याय, अत्याचार होऊ देऊ नये आणि त्याला प्रतिबंध करावा अशी मागणी करतो.
भविष्य काळात हे जर थांबलं नाही तर छत्रपती शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊंच्या विचाराने काम करणाऱ्या सगळ्या लोकांची एक बैठक लावावी आणि पुढे हे आंदोलन कसं घेऊन जायचं, कशा पद्धतीने संविधानाचा आदर ठेवून, फुले शाहू आंबेडकरांचा आदर ठेवून हे आंदोलन प पुढे घेऊन कसं जायचं याचं नियोजन उबाळे साहेब आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन करावं. मी कायम शिवरायांचा, फुलेंचा, शाहूंचा, आंबेडकरांचा, अन्नुभाऊ अण्णाभाऊंचा अनुयायी म्हणून आपल्या समवेत खांद्याला खांदा लावून संघर्ष करायला तयार आहे, एवढं या निमित्तानं सांगतो. पुनश्च एकदा या घ घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.